धक्कादायक प्रकार सुरू आहे, तो म्हणजे पेटी वाटप आणि किचन सेट वाटप. आज वर्धा शहराच्या कलेक्टर ऑफिस, जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये विकास भवन या ठिकाणी काही पुढाऱ्यांनी त्यांना किचन सेट साहित्य वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. पहाटे 3 वाजतापासून या ठिकाणी महिला आलेल्या आहेत. आपण बघू शकतो की चिकार गर्दी आहे या महिलांची. काय सांगाल, किती वाजतापासून आल्या, कुठून आल्या आणि कशासाठी?
आम्ही पहाटे 5 वाजतापासून आलो. पहाटे 5 वाजता इथं हजर झालो आम्ही 5 वाजता.
पुन्हा गावून आल्या, कशासाठी कशासाठी आल्या,
एसएमवरून आलो, गोजी बसनं. पेट्यासाठी आम्हाला तुम्ही मोबाईलवर टाकलं, पेट्या चालू होणार आहे, याचं नाव टाकलं,
कोणाचं,
इथं पेट्या भेटणार आहे म्हणून 8 वाजतापासून तो संध्याकाळी 8 वाजेपर्यंत.
काय सांगाल, काय हा जो प्रकार सुरू आहे हे राजकीय पुढाऱ्यांचं षडयंत्र आहे का जमा करण्याचं, काय सांगाल?
जमा करण्याचा आहे, गोरगरिबाची लूट चालू आहे, त्यांचा हासा करणं चालू आहे. सकाळी 3 वाजतापासून 5 वाजतापासून जसा मला मेसेज आला, मी 6:30 वाजता इथे आली आहे. 6:30 वाजतापासून किती लोक येत आहेत, उपाशी तापाशी लहान लहान लेकरं घेऊन येत आहे बाया, सगळ्यांची मजाक चालू आहे. काही त्यांचे नाश्ता पाणी का कशाची सोय नाही आहे. सरकार फक्त जमा करतं का लोकांना? काही तर सरकारने जबाबदारी, जीवा गेले याच्यामध्ये किती सारे, नागपूरला कुठे कुठे जीवा गेले, इथे पण असं व्हायला पाहिजे का? त्यांनी सगळी जबाबदारी उचलायला पाहिजे सरकारने. आणि
नेमका हा मेसेज कोणी टाकला होता आणि कोणत्या नेत्यांनी हे केलं होतं?
ते माहित नाही. मेसेज आला आहे सर, मेसेज आहे माझ्याजवळ, तेव्हा सगळे जणी आले आहे ना.
हो हो, गावगावी मेसेज आले.
मेसेज आला आहे. आणि 3 दिवस आम्ही आजच्या
तुम्ही कोणत्या गावावरून आल्या? आष्ट्यावरून. काय नेमकं काय होतं इथं,
मेसेज आज इथं भांड्याचं आणि पेटी भेटणार म्हणून वाटप आहे म्हणून माहित झालं, म्हणून आम्ही तेवढं माहित नाही.
कोण वाटणार होतं?
मेसेज आले, मोबाईलवर आले.
मेसेज आले ना आम्ही आलो नाही तर आम्हाला काय आवश्यकता आहे यायची?
4 वाजता
बरं, एकाच ठिकाणी नाही, चार चार ठिकाणी, बोरगाव, उमरी, शालोट, सगळ्या ठिकाणचे तुम्ही मेसेज टाकले आणि मग तुम्ही जिथं गेले तिथं सरपंच म्हणते फक्त उमरीवाल्यांनाच भेटेल, मग का आम्ही नाही आहे का?
चार चार ठिकाणी भेटणार आहे म्हणून माहित. नाही नाही, इथं 4 ठिकाणी वाटप आहे म्हणून सांगण्यात आले.
असं काही हे आहे का? आम्हाला काऊन नाही? उमरीवाल्यांना पहिले वाटप, नंतर बाकीच्यांना. एजंट लोकांनी मेसेज टाकले, एजंट लोकांना मग हे समजत नाही का मेसेज कशाला टाकायचा?
बरं, नेमकं तुम्ही ह्या जो हे जे आता तुम्ही जे नोंदी करता यात एजंट पैसे घेते का?
हो, पैसे 600 रुपये आम्ही पैसे दिले ना,
पैसे घेते. एजंटला आम्ही 1450 रुपये दिले.
1450 रुपये आम्ही
आम्ही दिले एजंटला
आणि गाडीवाले
आणि गाडी करून आलो आम्ही इथं 300 रुपये.
नवीन फॉर्म करायचा आहे 1500 रुपये, रिन्यू करायचे आहे 600.
नेमका हा मी आता सगळ्यांना दाखवू शकतो, हाच मेसेज आहे जो मेसेज सर्व कामगारांना ह्या सगळ्यांच्या मोबाईलवर गेलेला आहे आणि या मेसेजच्या द्वारे आज या ठिकाणी हजारो महिलांची गर्दी आपण या विकास भवनमध्ये बघू शकतो. महिलांना पहाटे 3 वाजतापासून कुठेही पाणी नाही, चहा नाश्ता कोणतीही व्यवस्था करण्यात आलेली नाही आहे. महिला या ठिकाणी उपाशी तापाशी लहान मुलं घेऊन अक्षरशः सकाळ पहाटेपासून या रस्त्यावर उभ्या आहे, परंतु कुठल्याही राजकीय पुढाऱ्याला मात्र यांची चिंता वाटत नाही आहे. मग का फक्त हे मतदानासाठीच गर्दी गोळा करण्यात येते का आणि कशासाठी हा सगळा तारांबळ उडवला जाते? ही तर शासकीय योजना आहे, हे तर शासनाचं काम आहे, शासकीय अधिकाऱ्यांनी हे वाटप करायला हवं. नेमकं
आमदाराचा निषेध, आमदाराचा निषेध. कारण का आम्ही इथं सकाळपासून माहित आहे का 6 वाजतापासून इकडं सगळ्या महिला आमच्या बहिणी इथं आल्या आहे, तरी त्यांचं काम नाही होऊ राहिलं. आम्ही तीन दिवस झाले, 3 दिवस झाले साहेब, आम्ही जिकडे तिकडे सालोड आमचे भाऊ या आमचे भाऊ माहित आहे का सगळे कामधंदे सोडून माहित आहे का आम्ही तिकडे गेलो, पण आमचं कामच नाही झालं. तिथे म्हणते का 8 तारखेला चालू होणार आहे, पण 8 तारखेला चालू झालंच नाही. आणि हे हा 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 हे घ्या, यांच्यामध्ये जे बीजेपीचे कार्यकर्ते यांना पण कॉल लावून सांगते का ही अफवा आहे म्हणून. ही अफवा आहे तर मग तुम्ही पाठवलं कसं? पाठवलं कसं? हे आमच्या
पहिले म्हणे या आणि मग म्हणजे
आमचं कहणं आहे का जे
केंद्र सरकारचा निषेध असो.
आमचं कहणं हे आहे का जे बी गव्हर्नमेंट सुविधा करून राहिली, जे वाटप चालू आहे बहिणीचं भावाचं जे बी आहे, तर यांना वाटप मिळायला पाहिजे. जिकून पण येते गव्हर्नमेंट पासून, ते हे लोक वाटप केलं पाहिजे, सांगायला पाहिजे. हे सांगत नाही. आम्ही 1000 रुपये देऊन सनी हे रेणू कार्ड करून राहिलो, आम्हाला पण पेटी मिळाली नाही, पेटीचे पैसे नाही मिळाले निराधारचे. आम्हाला पण काहीतरी पैसे मिळाले पाहिजे. गरीब जनता आम्ही 300 रुपये रोजवाले, हातमजुरीवाले माणसं जिथं असताना तिथं माई बहीण सगळे आहे, आमचे भाऊ आहे, बहीण आहे, काका आहे, काकी आहे, सगळेजण आहे. इथे चहा पाणी नाही कोणाला, काहीच नाही. हे लोक पैसे खाऊन राहिले आणि आमचं काम नाही होऊन राहिलं. हे जनतानं केली पाहिजे का यांनी जे भेटते आणि भेटलंच पाहिजे.
लाडकी बहीण
यांनी लाडके बहिणीचे अर्धे पैसे आले आहे, अर्धे आले नाही. जे बी वाटप आहे यांचं लाडक्या बहिणीच्या आपलं पेटीचा सगळं मिळालं हेच पाहिजे. बहिणी भावाले सगळ्याला जे पण आहे ते मिळायला पाहिजे सर.
नेमकं
हिंगणघाट तालुक्यामध्ये जे समीर कुणावार साहेबांनी जे योजना राबवली का
जे शासनाने काम करायला पाहिजे ते आज पुढाऱ्याकडनं होते आहे, पण पुढारीही त्यामध्ये असक्षम आहे. आज या ठिकाणी महिलांची जे व्यथा आहे, खूप दुरावस्था होते आहे. नेमकं यावर आता शासन काय करणार, काय कारवाई करणार? एकीकडून महिला गोळा झाल्या, त्यांना त्रास झाला, तर आता एक अफवा पसरवण्यात येते आहे की हा मेसेज खोटा आहे. मेसेज काही लोकांना खोटा जाईल. आज हजारोच्या तादादमध्ये महिला या ठिकाणी आलेल्या आहे. इतका मेसेज खोटा कसा जाऊ शकते आणि हा कुणी केलेला आहे? Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha. Finish.
अरे या इकडे,
बाबू थोडं सांग.
हा या.
हो, नाराज.
8 बजे का टायमिंग दिए. या ठिकाणी एल्गार कामगार समितीच्या जिल्हा अध्यक्ष ताई आलेल्या आहे, स्मिताताई. स्मिताताई, काय सांगाल, महिलांची हे व्यथा? पहाटे 3 वाजतापासून महिला या ठिकाणी आलेल्या आहे. हे जे तारांबळ उडालेली आहे कशासाठी?
काही माहिती मिळालेली आहे मला की कालच काही समुद्रपूरवरून माहिती मिळाली आहे की काही कामगारांना नाही का काही संघटनेच्या जवळीक लोक आहेत त्यांच्याकडून 500-500 रुपयाची पावती फाडण्यात आलेली आहे. असं वाटते की काही लोकांना पैसे देऊन तर पर्सनली काही वाटप होत नाही आहे, ही शंका आहे मला. आणि सोबतच हा मेसेज त्यांनी व्हायरल केलेला आहे, माझ्याकडे आला आहे, मी पण स्टेटसवर ठेवला. आणि काही अधिकाऱ्यांशी बोलणं झालं होतं माझं की बा या आठवड्यामध्ये ग्राहकांना म्हणजे कामगारांना किटा वाटप होणार आहे. त्यामुळे सगळ्यांना माहीत झालं की आता लांबून लांबून लोक आलेले आहेत आणि आपली रोजी मजुरी वगैरे पाडून सगळेजण इथे जमा झालेले आहेत. आणि आता कालच त्यांनी दुसरा मेसेज व्हायरल केला की रद्द झाला, म्हणजे वेळेवर त्यांनी सांगायचं की रद्द झालं. मागच्या वेळेसही त्या देवळी तालुक्यामध्ये वाटप होता, असाच गोंधळ केला आणि त्या गोंधळामध्ये पण लोक 5-6 दिवस गाड्या गाड्या घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये एकाच गावामध्ये वाटप सुरू होता, त्यावेळेसही याच पद्धतीचं झालं. आणि आता तालुक्यावाईज वाटप आहे, तर चुकीचा मेसेज देऊन आता चुकीचं कसं म्हणायचं, त्याच्यावर सगळ्यांचे मोबाईल नंबर आहे, त्याच्यावर वेळ दिलेली आहे, त्याच्यावर तारीख दिलेली आहे, हे सगळे दिले. मग कोणी हा मेसेज तयार केला? मग अधिकाऱ्यांनी नाही केला तर मग अजून कोणाला अधिकार दिलेला आहे की हा मेसेज तयार करायचा आणि लोकांची दिशाभूल करायची? सकाळी 6 वाजेपासून लोक आपल्याला आता किट वाटप होणार आहे म्हणून आपले कामं धंदे सगळा खर्च करून आपल्या मजुऱ्या लांबून लांबून आले, त्याचा खर्च पण लागतो आणि गरीब वर्ग असल्यामुळे या पद्धतीचं यांनी जे एक निंदनीय काम हे चालू आहे कामगार अधिकाऱ्यांकडून. तर मला असं वाटतं की ज्यांनी मेसेज व्हायरल केला, कोणी व्हायरल केला किंवा मग रद्द झालं, त्याच्या मागचं रद्द होण्याच्या मागचं कारण हे सगळं पूर्ण स्पष्ट व्हायला पाहिजे.
नेमकं हे गर्दी कोण गोळा करते आहे आणि त्या जे मेसेज आहे त्याच्यामध्ये कुठल्याही शासकीय अधिकाऱ्याचं नाव नाही आहे, तर कुणा कोण आहेत ते?
हे संघटनाच आहे, संघटनेच्या व्यतिरिक्त कोण सांगू शकते? संघटना आहेत ना, अजून कोणत्या कोणत्या संघटना आहे बाहेर काढा.
नेमका महिलांना त्रास झाला तर आता याचं कोण कोण हे घेणार आहे?
नेतृत्व कामगारांचं कोण करते? संघटना करतात ना, संघटनेकडून फॉर्म भरले जाते, त्यांच्या माध्यमातून काय म्हणतात त्याला, ते असतात ना एजंटच्या माध्यमातून चालते ना, तर एजंट लोकांनी मेसेज टाकलेले आहेत. मग कशा माध्यमातून? आता मला पण एजंटच्याच माध्यमातून आलेला आहे. धोबे साहेबांनी मला मेसेज टाकला, लगेच ते म्हटले की नाही नाही हे रॉंग आहे, अधिकाऱ्याला विचारलं मी तर रॉंग आहे. मग मी म्हटलं अधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालं, ते म्हणत होते पुढल्या आठवड्यात विकास भवनमध्ये होणार आहे. मग एकीकडे अधिकारी सांगतात की विकास भवनमध्ये वाटप होणार आहे, इकडे हे लोक म्हणतात वाटप, मग कुठेतरी काही नाही काही आहे ना. मग त्याला शासनही जबाबदार आहे आणि संघटनाही जबाबदार आहे. कुठे मिली भगत आहे हे
नक्कीच.
नक्कीच नेमकी हे संघटना म्हणजे कोण आणि हे जे दलालीचं जे काम सुरू आहे, सर्वसामान्याचे 1000, 500, 1400, 1500 रुपये जे लुटल्या जात आहे, हे कुठल्या याच्यात लिगल आहे आणि कुठल्या याच्यात हे सत्य आहे आणि या संघटनांवर कारवाई का केल्या जात नाही? सातत्याने जेव्हा कामगार कार्यालय आहे, कामगार अधिकारी आहे, तर ह्या संघटना कशापायी आपल्या दुकानदाऱ्या थाटून बसल्या आहे? यावर आता कामगार मंत्रालय, कामगार आयुक्त, कामगार अधिकारी कारवाई करणार का हे बघणं औचित्याचं ठरणार आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.
ते काही नाही.